माझ्या यूट्यूब फॅमिलीला. आता शिवरात्री आली, महाशिवरात्री आली. शिवरात्री का धरायची, कशासाठी करायची शिवरात्री, त्याचं कारण तरी काही आहे का? उपास धरा, उपास धरा, उपास धरा. उपास जर धरला आणि काही जरी केलं तर आपल्याला कष्ट तर तुम्हाला करावंच लागतंय, बरोबर? किती जरी देवाला फिरलो तर तुमच्या गावामध्ये, तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंड आहेच. कुठं जरी गेलं तर महादेवच आहे, बरोबर आहे का? पण एवढं म्हणतात, एका आईच्या हृदयातून आलेले दोन पाखरं असतात, दोन किंवा तीन किंवा चार असतात म्हणा. तर ही पाखरं येण्यासाठी शिवरात्री धरण्याचं कारण काय सांगते मी तुम्हाला. शिवरात्री पारण काय धरण्याचं कारण आणि बहीण भावाचे हरण. बहीण भावाचे हरणच असती. किती जरी आताच्या भावजया का निघाल्या आता, आता म्हणतात शिवाच्या शेताला बाबळ डेरेदार, नार मिळाली अगोचरण काय करील भरतार. ए तुझ्या बहिणीला बोलू नको, ए तुझ्या आईला बोलायचं नाही, त्यांनी का तुला काय दिलं घेतलं का? पहिलं म्हणत होते लेकीचं कधी खायचं नाही, लेकीचं कधीच खाऊ नाही. हां, ज्याला मुलगा नाही त्यांचं सजोर आहे. पण आताचे जावई बी बिंदमोले उसातले कोले, आण तुझ्या माईकून, आण तुझ्या बापाकून. अरे कशाला जगता जिंदगी तुमची थू असल्या जिंदगीला जावयाच्या. हां, त्या लेकीसाठी कमी त्यांच्यासाठी काही नको का? लेक म्हणून लेकीला सगळं द्यायचं, ही द्यायचं लेकीला, ते द्यायचं लेकी. तो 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 जावई लकलेला असतो, सुकवतो, त्याला काम करू वाटत नाही. आयतं भेटायला असतं ना बिनभिंतीचं. अजून म्हणायचं मी लय कमवलं असतं हो, लय कमवलं असतं मी, मला सपोर्ट नाही कुणाचा. हां, तुझ्या बी आईला किंवा बहिणीला कुणाला का होईना तशी वेळ येतच असते बाबा नो. कुणाला नाही असं नाही म्हणायची वेळ येत, सगळ्यालाच वेळ येते. म्हणून म्हणतात शिवरात्री पारण काय धरण्याचं कारण आणि बहीण भावाचे हरण. किती बी केलं तर बहिणीला नाही जर की बरं गरिबी असू द्या किंवा श्रीमंती असू द्या किंवा रोज फुटपायरला बसून खाणारी असू द्या, पण मयाच असते. पण आताचे भाऊ ना लय दरिद्र, एक एक भाऊ निघालेत अहो, एक एक भाऊ लय वाईट मनाचे निघालेत. एक एक भाऊ त्यांना बहीण कळत नाही, त्यांना आई कळत नाही, मग त्यांना जय बी नाही आणि त्यांना यश बी नाही. त्यांना किती बी पळू द्या, किती कमवू द्या, त्यांना कमाई केल्यासारखे वाटत नाही, त्यांना यशच नाही, त्या लोकांना जयच नाही त्यांना. हाक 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 आणि जोग्या राख सदा हाक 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 हाक, नाही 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 नाही. आणि जावई बी एक एक बिंदुमोला असतोय तसलाच. कशाचा जावई आलाय, जावई जावई द्या मला आयतं, द्या मला आयतं खायला, मग मी खातो, मग लय चांगला सासरा चांगला, सासू चांगली, नाही का? कशाचे अरे काय जिंदगी तुमची.
लाईक करा, शेअर करी जा जरा, ऐकत आहे खरं. पण महागाईन काय झाली, ते म्हातारा म्हातारी काठी जर टिकीत असले तर त्याने काही का होईना, एका एकूण करा, इकून टिकून काय का होईना, पण पोटाला खाल्ल्याशिवाय भाग नाही. देव जन्म घालतो तो उपाशी बसण्यासाठी जन्म घालीत नाही. आणि जोडा मुंगीला जोडा आहे, माणसाला जोडा नाही. बिनजोड्याचं कोणी जन्मलेलं नाही. पण आता जग काय बी बोलायले, कसं बी चालायले, काय बी. मेलं नसलं तर मेलं रण होता तर ती काय ती एक हिरो होता मेल्या वयस्कर, तो मेला ना तर त्याला म्हणले मेला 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 मेला. आता इमानचा अपघात झाला, ते मेलं तर म्हणतात नाही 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 नाही, ते मेले नाहीत, मेले नाहीत, मेले नाहीत.